या ठिकाणी दुर्गा मातेवरचा गजर या ठिकाणी सादर करतो. थोडंसं चांगला आध्यात्मिक सांगण्याचा प्रयत्न असेल, कारण सध्या हे इंटरनेटचं युग आहे, कलियुग आहे आणि कलियुगात आपल्याला मोबाईलद्वारे सगळं काही मिळतं, परंतु अध्यात्म किंवा आपल्या तरुण पिढीला, आता मी पण एक तरुण आहे, पण आपण जेव्हा भजन करतो तेव्हा आपण आपल्या समाजाला काहीतरी देणं लागतो, ते काय दिलं पाहिजे या ठिकाणी गजराच्या माध्यमातून थोडंसं सांगण्याचा प्रयत्न करेन. कारण चार युग झाले आपल्या इथे, सत्ययुग, त्रेतायुग, द्वापारयुग आणि आता हे कलियुग आहे. या कलियुगात जर आपल्याला करायचा हा भवसागर जर करायचा असेल तर या हरिनामाशिवाय, भगवंताच्या नामस्मरणाशिवाय आपल्याला पर्याय नाही. आणि एकदा या ठिकाणी दुर्गा देवीचा गजर सादर करतोय. आ नवलाई पावणाई वाघजाई कालीकाई, नवलाई पावणाई वाघजाई कालीकाई, नवलाई पावणाई वाघजाई कालीकाई, तूच तारिसिया भक्त जना, तूच तारिसिया भक्त जना, माते मंदिरी तुझ्या दर्शना येऊनी, गजर गाऊ हरी भजना, माते मंदिरी तुझ्या दर्शना येऊनी, गजर गाऊ हरी भजना. नवलाई पावणाई वाघजाई कालीकाई, तूच तारिसिया भक्त जना, माते मंदिरी तुझ्या दर्शना येऊनी, गजर गाऊ हरी भजना, माते मंदिरी तुझ्या दर्शना येऊनी, गजर गाऊ हरी भजना. शुद्ध अश्विन प्रतिपदेला बैसली सिंहासनी, साऱ्या देवांच्या तेजामधुनी प्रगटली भवानी, काय झालं बघा, नऊ दिवस या मातेने युद्ध केलं आणि त्या दैत्याला ठार केलं. ज्यावेळी महिषासूर नावाचा दैत्य या स्वर्गलोकात, भूलोकात, पाताळलोकात तिन्ही लोकांमध्ये ज्याने हाहाकार माजवला, सर्व देवतांना माणसांना सळो की पळो करून सोडला, असा दैत्य माजला कोण? महिषासूर. स्वतःच्या महिषासूरने काय केलं? इंद्र, स्वर्गलोकात कोण? सर्व देवांचा राजा कोण? इंद्र. त्यावेळी इंद्र त्या स्वतःच्या गादीवरती बसला होता. हा महिषासूर तिथपर्यंत पोचला आणि त्या इंद्राला त्या त्याच्या गादीवरून खाली ओढलं आणि स्वतः ताट जाऊन त्या गादीवरती जाऊन बसला. हे सगळं बघितलं सगळे देव घाबरले. आता करायचं काय? आता करायचं काय? हा दैत्याचा आपल्याला वरचढ झाला तर आपण करायचं काय? आपण देव, देवांवर जर हा वरचढ झाला तर माणसं तर गेलीच. त्यामुळे त्यांनी का आता करायचं काय? सगळे देवांनी एकत्र आले, मिटिंग घेतली. जशी आपल्या आता मिटिंग असते, सगळे देव एकत्र आले, सगळ्यांनी मिटिंग घेतली, बाबा आता करायचं काय? हा दैत्य आलाय खरा, आता ह्याला मारणार कोण? शेवटी सर्व देवांनी काय केलं? एका दिव्य शक्तीचा धावा केला. एका दिव्य शक्तीची प्रतिष्ठापना म्हणजे एका दिव्य शक्तीला हाक मारली आणि ती शक्ती म्हणजे कोण? तर आपली ही दुर्गा देवी. त्या सर्व देवांच्या त्या तेजातून, त्या सर्व देवांच्या हाकेतून एक दिव्य शक्ती निर्माण झाली आणि त्या दिव्य शक्तीने, त्या दुर्गा देवीने, त्या मातेने त्या महिषासूर नावाच्या दैत्याचा वध केला. म्हणून त्या मातेचं नाव काय पडलं? महिषासूर मर्दिनी. त्या मातेचं नाव काय? महिषासूर मर्दिनी. चंडमुंड दैत्याचा नाश केला, तिचं नाव काय? चामुंडा. त्या देवीची रूपं अनेक आहेत, पण ती देवी मात्र एक आपली जी बसले तिची रूपे भले अनेक असतील. आता आमची कुंज आहे, तुमची वाघजाई आहे, प्रत्येक देवी एकच आहे, फक्त तिची रूपे अनेक आहेत. म्हणून सांगतो की या नऊ दिवस या देवीने युद्ध करून त्या दैत्याला मारले. म्हणून म्हणतोय बघा, शुद्ध अश्विन प्रतिपदेला बैसली सिंहासनी,
बैसली सिंहासनी, बैसली सिंहासनी,
साऱ्या देवांच्या तेजामधुनी प्रगटली भवानी.
प्रगटली भवानी, प्रगटली भवानी.
वरद हस्त तुझा माते लाभो सर्व भक्ता, वरद हस्त तुझा माते लाभो सर्व भक्ता, तुझ वेड लावी आमुच्या मना, तुझ वेड लावी आमुच्या मना, माते मंदिरी तुझ्या दर्शना येऊनी सकल गाऊ हरी भजना. माते मंदिरी तुझ्या दर्शना येऊनी सकल गाऊ हरी भजना.
माझ्या मंदिरी तुझ्या दर्शना येऊनी भजन गाऊ हरी भजना. जगी जे मातवे असुर त्यांना केले ती आई तू ठार.
केलेस आई तुधार, केलेस आई तुधार.
महिषासुर मर्दिनी झाली मारुनी महिषासुरा.
मारुणी महिषासुर, मारुणी महिषासुर.
तव कृपेच्या प्रसादे भक्त नाचती सुखाचे, कृपेच्या प्रसादे भक्त नाचती सुखाचे. तूच हर्षिले या सकळ जना, तूच हर्षिले या सकळ जना. माझ्या मंदिरी तुझ्या
दर्शना येऊनी
भजन गाऊ हरी भजना. माझ्या मंदिरी तुझ्या दर्शना येऊनी भजन गाऊ हरी भजना. शक्तिपीठ प्रसिद्ध मूळ असे ती साडेतीन.
असे ते साडेतीन, असे ते साडेतीन.
महालक्ष्मी भवानी दोन रेणुका माहुरी जाणा.
रेणुका माऊली तारा, रेणुका माऊली तारा.
हो बघा, आपल्याकडे साडेतीन शक्तिपीठ आहेत देवीची, साडेतीन शक्तिपीठ. त्यामध्ये कोल्हापूरची महालक्ष्मी, कोल्हापूरची महालक्ष्मी, त्यानंतर भवानी, माहूरची रेणुका माता आणि वणीची सप्तशृंगी हे अर्धपीठ आहे नाही का. यावेळी रेणुका माता, रेणुका माता ही पतिव्रता होती. पतिव्रता म्हणजे काय, तर कधी खोटं बोलायचे नाही, तिच्या हातून कधी चुकीचं कृत्य व्हायचं नाही, अशी ती पतिव्रता होती. एकदा काय झालं, स्नानाला गेली असता, नदीत स्नानाला गेली असता ओंजळीतून सूर्याला पाणी सोडते. सूर्यनारायण उगवल्यानंतर त्या ओंजळीतून त्या सूर्यनारायणाला पाणी सोडणार. त्या ओंजळीत त्या पाण्यात तिने काय बघितलं, गंधर्वाचं जोडपं, गंधर्वाचं जोडपं एकमेकात विलीन होताना तिने बघितलं. त्या ओंजळीत त्या पाण्यात तिने काय बघितलं, गंधर्वाचं जोडपं एकमेकात विलीन होतंय हे तिने बघितलं. आणि ते बघता बघता ते बघताना तिला उशीर झाला घरी यायला. घरी यायला उशीर झाला. घरी आल्यानंतर आता रेणुका मातेचा पती कोण, तर जमदग्नी, अतिशय तापट ऋषी जमदग्नी, अतिशय तापट, वेळेत सगळं झालं पाहिजे. घरी यायला उशीर झाला. आल्यानंतर तिला पहिला प्रश्न विचारला आपल्या पत्नीला की तुला घरी यायला उशीर का झाला? आता ती पतिव्रता होती, खोटं बोलू शकली नाही. तिने काय केलं, आपल्या पतीला काय सांगितलं की यावेळी सूर्याला पाणी देत असताना मी माझ्या उंजळीत गंधर्वाचं जोडपं एकमेकात विलीन होताना पाहिलं आणि ते बघताना मला उशीर झाला आणि ते बघताना मी लज्जास्पद झाले आणि घरी यायला म्हणून मला उशीर झाला. हे ऐकल्यानंतर हे ऐकल्यानंतर जमदग्नीने काय केलं, लगेच आपल्या पहिल्या मुलाला बोलवलं आणि काय सांगितलं, तुझी आई आहे ही जी रेणुका माता आहे ही पापी नाही, तिने काय केलं, गंधर्वाचं जोडपं एकमेकात विलीन होताना उंजळीत तिने स्वतः बघितलंय, तिने हे पाप केलंय, तेव्हा तू काय कर, स्वतःच्या मुलाला बोलवलं आणि सांगितलं तुझ्या आईला तू मारून टाक. काय सांगितलं, तुझ्या आईला मारून टाक. असं ऐकलं तर मला सांगा, स्वतःचा मुलगा आपल्या आईला कसा मारणार? शेवटी तो म्हणाला मला काय जमणार नाही. असं म्हटल्याबरोबर लगेच जमदग्नीने काय केलं, त्या मुलाचा शिरच्छेद केला, त्या मुलाला मारून टाकलं. दुसऱ्याला बोलवलं, दुसऱ्याला पण हेच सांगितलं, तुझ्या आईने असं असं कृत्य केलं, ती पापीण आहे, तिला तू आता मारून टाक. त्याने पण सांगितलं मला काय जमणार नाही, स्वतःच्या आईला कोण मारणार. शेवटी जमदग्नीने असं करता करता स्वतःची चार मुलं मारली. किती? चार मुलं मारली. पाचवा कोण तर परशुराम. ही परशुरामाची आपली भूमी आहे ना. पाचवा कोण? परशुराम. परशुरामाला बोलावलं, परशुरामाला बोलावलं सगळे कृत्य सांगितलं. परशुराम म्हणजे अगदी बॉडी बिडी लागली भारी, लगेच हातात परशु घेतला, सांगितलं पण जे बापाची आज्ञा मानली आणि लगेच आपल्या आईचं मुंडकं उडवलं. मुंडकं उडवल्यानंतर लगेच जमदग्नी खुश, आपल्या मुलाला लगेच त्या जमदग्नीने काय केलं, आपली आज्ञा पाळल्या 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 आईचं मुंडकं उडवल्याबरोबर लगेच जमदग्नीने काय केलं, आपल्या स्वतःच्या मुलांना मिठी मारली, त्या परशुरामाला मिठी मारली आणि त्याला त्याला विचारलं, सांग सांग तुला काय हवंय. एवढं सांगे, एवढं फक्त बोलल्याबरोबर त्या परशुरामाने काय मागितलं की माझी चार भावंड तुम्ही जशी मारलात तशी मला परत जिवंत करून द्या आणि माझ्या आईचं फक्त मुंडकं म्हणून रेणुका मातेच्या माहूरला जर आपण गेलो तर तिथं फक्त मुंडकं तेवढं जिवंत आहे, शरीर तिथं खाली फक्त मुंडकंच तेवढं दाखवलेलं आहे. याचं कारण ते. आणि पण आता परशुरामानंतर भगवंताने विष्णूने अवतार कोणता घेतला? प्रभू रामचंद्रांचा. बरोबर. एकमेकाचं गणित, एकमेका पूर्वजन्मीचं सुकृत कुठेतरी आपल्याला जुळलेलं असतं. पूर्वजन्मी आपण काय केलंय त्याचं सुकृत आपल्या पुढच्या जन्मी. पण आता तसं राहिलेलं नाही. आता आपल्याला सकाळी केलं की संध्याकाळी फेडायचं, आता काय ते युग राहिलेलं नाही. मागच्या जन्मी परशुरामाने स्वतःच्या आईला मारलं, मागच्या जन्मी परशुरामाने स्वतःच्या आईला मारलं, म्हणून कदाचित पुढच्या जन्मी प्रभू रामचंद्रांना चौदा वर्ष वनवास करावा लागला. हे त्या मागचं कारण म्हणून म्हणतो बघा, अशी ही साडेतीन शक्तीपीठ आपल्या महाराष्ट्रात आहे म्हणून म्हणतो बघा. शक्तीपीठ प्रसिद्ध मूळ असे ती साडेतीन,
असे ते साडे तीन, असे ते साडे तीन.
महालक्ष्मी भवानी रेणुका माहुली गाण.
रेणुका माहुली गान, रेणुका माहुली गान.
कृपा अंबावरी सप्तशृंगी तो आई, कृपा अंबावरी सप्तशृंगी माझी आई, वंदी संतोष पामर चरणा, वंदी संतोष पामर चरणा. माझे मंदिरी तुझ्या दर्शना येऊनी गजर गाऊ हरी भजना. माझे मंदिरी तुझ्या दर्शना येऊनी गजर गाऊ हरी भजना. माझे मंदिरी तुझ्या दर्शना येऊनी गजर गाऊ हरी भजना. नवलाई पावणाई वाघजाई कालीकाई,
नवलाई पावणाई वाघजाई कालीकाई.
तुझ तारितिया भक्त जना, तुझ तारितिया भक्त जना. माझे मंदिरी तुझ्या दर्शना येऊनी गजर गाऊ हरी भजना. माझे मंदिरी तुझ्या दर्शना येऊनी गजर गाऊ हरी भजना. माझे मंदिरी तुझ्या दर्शना येऊनी गजर गाऊ हरी भजना.